साने गुरुजी, ज्यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने होते, हे विसाव्या शतकातील मराठी साहित्य, शिक्षण आणि समाजसेवेत योगदान देणारे एक अजरामर व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी एका गरीब कुटुंबात झाला. त्यांच्या आईच्या संस्कारांचा त्यांच्यावर मोठा प्रभाव होता. साने गुरुजी यांनी इंग्रजी साहित्यामध्ये एम ए ही उच्च पदवी मिळवली होती. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील प्रताप हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून सहा वर्षे एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे तीस नोकरी केली. या काळात त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबन आणि सेवावृत्ती यांचे महत्त्व पटवून दिले. साने गुरुजी हे केवळ शिक्षकच नव्हते, तर ते एक संवेदनशील साहित्यिक, समाजसुधारक आणि स्वातंत्र्यसैनिकही होते. त्यांनी एकोणीसशे अठ्ठावीस साली विद्यार्थी हे मासिक सुरू केले आणि एकोणीसशे तीस साली सविनय कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतला. त्यांनी काँग्रेस नावाचे साप्ताहिक काढले आणि दुष्काळात करमाफी व्हावी म्हणून प्रयत्न केले. एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीत त्यांनी भूमिगत राहून स्वातंत्र्याचा प्रचार केला. साने गुरुजी यांनी समाजातील जातीभेद, अस्पृश्यता यांसारख्या अनिष्ट रूढी व परंपरांना नेहमी विरोध केला. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये त्यांनी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळावा यासाठी महाराष्ट्राचा दौरा केला आणि उपोषणाचा मार्ग अवलंबला, ज्यामुळे त्यांना यश मिळाले. त्यांनी एकूण त्र्याहत्तर पुस्तके लिहिली, ज्यात श्यामची आई, अमोल गोष्टी, आपण सारे भाऊ, दुःखी, कुरल, तमिळ महाकाव्याचे मराठी भाषांतर यांचा समावेश होतो. त्यांनी खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ही कविता लिहिली, जी आजही लोकांच्या मनात घर करून आहे. स्वातंत्र्यानंतर त्यांनी समाजवादी पक्षात प्रवेश केला आणि आंतरभारती चळवळीच्या माध्यमातून भारतातील विविध भाषिक आणि सांस्कृतिक समुदायांमध्ये एकता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी विविध राज्यांतील लोकांनी एकमेकांची संस्कृती समजून घ्यावी, अनेक भाषा समजून घ्याव्यात असे या चळवळीत अभिप्रेत होते. साने गुरुजींचे जीवन आणि कार्य हे मराठी समाजासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या साहित्यिक, सामाजिक आणि शैक्षणिक योगदानामुळे ते आजही लोकांच्या मनात आदराचे स्थान मिळवून आहेत.